जवळजवळ भरपूर आभाळ आहे. कभी खुशी हो की की पाऊस आलेला आता मस्त. आणि आपण आंब्याच्या झाडापाशी परत सांगुर्ली रोड, सांगुर्ली गावात आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि जस्ट एवढ्यात खूप पाऊस आलेला आहे. आपण चाललेलो आहे भिजत, जसं की बघताय तुम्ही, मी बी तसा चिकनाच आहे. हम्म, कंपनीतून हे यावं लागतं चलत. हम्म, मागली साईड मस्त रोड आहे. हम्म. किसर.